चला नमस्कार विद्यार्थी मित्रो, Navodaya mission online platform मध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण स्कॉलरशिप चौथी यामध्ये तिसरा धडा स्थानिक किंमत व दर्शनी किंमत आणि विस्तारित मांडणी हा धडा पाहणार आहोत. या अगोदर जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आपण या अगोदर पहिला धडा या ठिकाणी आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह, त्याचं वाचन आणि लेखन याचा एक व्हिडिओ बनवला आहे, तो या ठिकाणी अपलोड केलेला आहे. दुसरा धडा त्यानंतर पाच अंकी संख्येपर्यंतचं वाचन आणि लेखन हाही धडा आपण या ठिकाणी या चॅनलवर अपलोड केलेला आहे. ते जर पाहिले नसतील तर पाहून घ्या, डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला मी त्या दोन्ही व्हिडिओची लिंक देतो. ठीक आहे, चला आता आपण स्कॉलरशिपचा या ठिकाणी सुरू करण्याच्या अगोदर या ठिकाणी जर तुम्ही नवोदयची तयारी करत असाल तर दोन हजार एकोणीस पासून ते पंचवीस पर्यंतचे पेपर या ठिकाणी आपलं Navodaya mission play स्टोअरला ऍप आहे, त्या ऍपमध्ये हे पेपर अगदी कमी किमतीमध्ये म्हणजे फक्त तुम्हाला या ठिकाणी हे उपलब्ध करून दिलेले आहे. घ्यायचे असेल कोर्स घेऊ शकता. त्यानंतर ही फास्ट रिव्हिजन साठी संकल्प रेकॉर्डेड बॅच पण उपलब्ध आहे. चला आता वेळ न घालवता या ठिकाणी आपण तिसरा धडा स्कॉलरशिपचा स्थानिक किंमत, दर्शनी किंमत, विस्तारित मांडणी याच्यामधून स्वाध्याय पाहणार आहोत. या ठिकाणी पहा, हे नोट तुम्हाला पहिलं हे दिसत आहे. तर पहा, या पहिल्या गणितामध्ये विचारले आपल्याला पन्नास हजार तीनशे एकसष्ट या संख्येतील हजार स्थानी असणारा अंक व एकक स्थानी असणारा अंक यांच्या स्थानिक किमतीची बेरीज विचारली. ओके, तर आता लक्षात घ्या, हजार स्थानी पहा एकक लक्षात येते, हा दशक, हा शतक. ठीक आहे, तर आता आपल्याला हजार, त्यानंतर शून्य हा काय आहे, हजार स्थानी. हजार स्थानी कोण आहे, शून्य व एकक स्थानी असणारा अंक यांच्या स्थानिक किमतींची बेरीज. आता एकक स्थानी कोण आहे, एक, हजार स्थानी कोण आहे, शून्य, म्हणजे शून्य अधिक एक ची स्थानिक किंमत एकक स्थानी एकच असते, म्हणून याचं उत्तर येणार आहे एक. ऑप्शन क्रमांक तीन हे उत्तर या ठिकाणी बरोबर असणार आहे. ओके, चला प्रश्न क्रमांक दोन समजून घेऊया. दोन मध्ये काय सांगितलंय, पुढीलपैकी कोणत्या संख्येत चार या अंकाची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे? पाच सर्वात कमी आहे. पाच या ठिकाणी सर्वात कमी आहे याचा अर्थ ते चार एकक स्थानी असायला हवे. तर पहा, या चारची स्थानिक किंमत फक्त चार असेल, या चारची चाळीस सॉरी चारशे असेल, या चार इथं चाळीस हजार असेल, या चारचे चार हजार असेल, इथंही चाळीस हजार असेल. ऑप्शन क्रमांक चार हे उत्तर अगदी बरोबर. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन तीन नंबरचा पहा. या ठिकाणी नऊशे सतरा आणि दोन स्टार दिलेले आहेत. या ठिकाणी दिले स्टारच्या जागी असणाऱ्या अंकाच्या दर्शनी किमती समान आहेत. दर्शनी किंमत म्हणजे जी संख्या आहे तीच किंमत. दर्शनी किंमत म्हणजे काय, जी संख्या आहे तीच किंमत. तर इथे विचारले दर्शनी किंमत कशी आहे, समान आहे. जर त्यांच्या स्थानिक किमतीमधला फरक पंचेचाळीस असेल तर स्टारच्या जागी कोणता अंक येईल असा प्रश्न विचारलाय. तर पहा, जर असा कधी प्रश्न आला जो फरक असतो किती आहे पंचेचाळीस, जो फरक असतो त्याच्या डावीकडचा अंक पाहायचा, कोण आहे इथं चार, तर या चारच्या पुढचा अंक या ठिकाणी चारच्या पुढील अंक पाच, तर स्टारच्या जागी किती असणार आहे तर पाच. ही सोपी ट्रिक झाली. तर पहा या ठिकाणी जर पाच आपण ठेवले, या ठिकाणी पाच ठेवले तर पहा या दोघांमधला फरक म्हणजेच पाचची स्थानिक किंमत पन्नास आणि वजा पाच या ठिकाणी पंचेचाळीस, म्हणजे स्टारच्या जागी कोणता अंक असेल तर तो असणार आहे पन्नास. तर आता पुढील प्रश्नाकडे पाहायचं आपल्याला. प्रश्न क्रमांक चार, चार नंबरचा प्रश्न स्क्रीनवर दिसतोय. ठीक आहे, तर एका संख्येतील हजार व एकक स्थानी असणाऱ्या अंकाची दर्शनी किंमत समान आहे, त्यांच्या स्थानिक किमतीमधला फरक शून्य असल्यास तो अंक कोणता असेल. पहा, एका संख्येतील हजार आणि एकक स्थानी असणाऱ्या अंकाची दर्शनी किंमत समान आहे आणि त्यांच्या स्थानिक किमतीतला फरक शून्य आहे, तर स्थानिक किमतीतला फरक जर शून्य असेल तर ती संख्या या ठिकाणी शून्य असते. कुठलीही संख्या घ्या, तर पहा या ठिकाणी ही जर शून्य असेल तर याची स्थानिक किंमत पण काय असते, शून्य असते. ठीक आहे, किंवा मग अजून या ठिकाणी ही जर संख्या घेतली आपण तर पहा या दोघांची स्थानिक किंमत शून्य शून्यच असते आणि यांचा फरक देखील काय असतो शून्य. ऑप्शन क्रमांक दोन. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे येऊया. पहा प्रश्न क्रमांक पाच, या संख्येतील अधोरेखित अंकाच्या दर्शनी किमतीमधील फरक विचारलाय आपल्याला. आता एक सहाला सहाची दर्शनी किंमत सहाच असेल, या सहाची दर्शनी किंमत सहाच असेल आणि यांचा काय विचारलाय फरक, फरक म्हणल्या या दोघांची वजाबाकी करायची, किती असेल तर ती असेल शून्य. आलं लक्षात?
चला, सहा नंबरचा प्रश्न सुरू आहे. सहा नंबरच्या प्रश्नामध्ये सांगितले एकतीस हजार पाचशे चौसष्ट या संख्येतील सर्व अंकाच्या दर्शनी किमतीची बेरीज किती असेल? दर्शनी किंमत म्हणजे जी संख्या असेल तीच. तर पाहूया, तीन अधिक एक अधिक पाच अधिक सहा अधिक चार. ठीक आहे. तर पहा या ठिकाणी सहा आणि चार दहा झाले, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि सोळा, सोळा आणि तीन सतरा, अठरा, एकोणीस. या संख्येतील सर्व अंकाच्या दर्शनी किमतीची बेरीज किती आहे? पहा या ठिकाणी एकोणीस हे उत्तर येणं अपेक्षित आहे. बघू आता याचं उत्तर काय आहे. पहा यांची जर दर्शनी किमतीची सर्वांची बेरीज केली तर एकोणीस उत्तर येते. ऑप्शन मध्ये एकोणीस दिलेलं आहे. ठीक आहे, तर याचं उत्तर असणार आहे एकोणीस. ओके, प्रिंट मिस्टेक असलेल्या पुस्तकामध्ये. पहा आता पावणे सतरा हजार या संख्येत शतक स्थानी असणाऱ्या अंकाची स्थानिक किंमत पुढीलपैकी कोणती? तर पावणे सतरा म्हणजे किती? सोळा हजार सातशे पन्नास हे झाले पावणे सतरा हजार. या संख्येतील शतक एकक दशक शतक कोण आहे? शतक स्थानी आहे सात आणि सातशे काय विचारली स्थानिक किंमत म्हणजे किती आहे? सातशे. ऑप्शन क्रमांक एक उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, चला क्वेश्चन नंबर आठ पाहूया. आठ नंबरचा प्रश्न स्क्रीनवर दिसतोय. इथे विचारलंय आठ दस हजार, द म्हणजे दस हजार, अकरा हजार. तर या ठिकाणी आपण लिहून घेऊया एकक दशक शतक, या ठिकाणी हजार, तिथं दस हजार. ठीक आहे, दस हजार ठिकाणी किती? आठ, हजार स्थानी किती? अकरा, म्हणजे आपण अकरा हजार लिहू शकतो याला. शतक या ठिकाणी शतक शे असणार आहे आणि हा एकक असणार आहे. आपण काय करू आता, हे आठ दस हजार आहे म्हणजे आपण असं जरी लिहिलं तरी समजाय आठ दस हजार रेंज करून घेऊया याची अकरा हजार, त्या ठिकाणी अकरा हजार. ठीक आहे, हजार दस हजार. त्यानंतर शतक शून्य शून्य आणि या ठिकाणी पाच सात आणि आठ एकक आठ, या सर्वांची बेरीज किती आली?
तर पहा अठ्ठ्याण्णव हजार पाचशे आठ ऑप्शन क्रमांक चार मध्ये उत्तर पाहायला मिळते. पहा आठ दस हजार म्हणजेच या ठिकाणी दस हजार स्थानावर आठ घेतलेला आहे. अकरा ह म्हणजे अकरा हजार आहे, म्हणजे अशी उभी बेरीज घेतल्यानंतर याचं उत्तर बरोबर येते. प्रश्न क्रमांक नऊ, पहा इथे दिले तीस हजार चारशे अठ्ठावन्न या संख्येतील चार या अंकाच्या स्थानिक किमतीत आठ या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहेत? पट म्हणजे या ठिकाणी भागाकार करायचा. चारची स्थानिक किंमत या ठिकाणी चारशे, त्यानंतर आठची स्थानिक किंमत येईल आठ, आठ एक या ठिकाणी चारची स्थानिक किंमत चारशे, आठशे आठ, आठ एक आठ, आठ पंचे चाळीस होईल, शून्याला शून्य. किती पट येईल? पन्नास पट. ऑप्शन क्रमांक तीन उत्तर असेल. ठीक आहे, नेक्स्ट पहा प्रश्न क्रमांक दहा, एका पाच अंकी संख्येत अ, ब, क, ट आणि ई हे अंक अनुक्रमे दस हजार, हजार, शतक, दशक, एकक स्थानी आहेत, तर त्यांच्या स्थानिक किमतीची बेरीज आपल्याला विचारली आहे. पहा सुरुवातीला अ आहे, अ हे काय पाहिजे? दस हजार स्थानावर आहे, म्हणजे या ठिकाणी दस हजार अ ऑप्शन कुठं कुठं आहे? एक मध्ये आहे, दोन मध्ये आहे का? नाही आहे. या ठिकाणी तीन मध्ये आहे आणि चार मध्ये पण आहे. ठीक आहे, पुढं ब म्हणजे काय आहे? हजार, म्हणजे हजार ब कुठं आहे? इथे आहे, इथे नाही, म्हणजे हाही ऑप्शन कॅन्सल, इथे आहे. पहा ऑप्शन एक किंवा चार आहे. पुढं क म्हणजे किती आहे? शतक, म्हणजे क शतक कुठं आहे? तर पहा क इथं हजार दिला, म्हणजे हाही ऑप्शन कॅन्सल होईल. ऑप्शन क्रमांक एक उत्तर या ठिकाणी बरोबर येणार आहे. पहा हे हजार हे व्यवस्थित जर एक एक पाहिलं तर याचं उत्तर फास्ट येऊन जातं. ठीक, चला प्रश्न क्रमांक अकरा, येथे दिले शहाऐंशी हजार पाचशे सातशे पन्नास या संख्येतील सर्व अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती आहे? जर दिलेल्या संख्या असतील आणि त्या संख्येतील स्थानिक किमतीच्या सर्व अंकाची जर बेरीज विचारली तर जी संख्या असेल तेच उत्तर असते, यामध्ये काही बदल होत नाही. कारण पहा आठची स्थानिक किंमत जर लिहिली तर ती होईल ऐंशी हजार, परत सहाची स्थानिक किंमत लिहिली तर ती होईल सहा हजार, परत सातची स्थानिक किंमत लिहिली तर ती होईल सातशे, आणि या पाचची लिहिली तर पन्नास आणि शून्य. या सर्वांची जर बेरीज केली तर शहाऐंशी हजार सातशे पन्नास हे त्या ठिकाणी उत्तर अगदी बरोबर येते. तर त्यामुळे लक्षात ठेवायचं, एखादी संख्या दिली असेल आणि त्या संख्येतील सर्व अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज विचारली तर तेच उत्तर देऊन टाकायचं. ओके, चल.
पाहता प्रश्न क्रमांक बारा, सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर या संख्येतील हजार स्थानचा जो अंक आहे अंकाची स्थानिक किंमत आणि दशक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत यांची बेरीज आपल्याला करायची. पहा या ठिकाणी हजार स्थानचा अंक कोणता आहे? सात, म्हणजे त्याची स्थानिक किंमत किती झाली? सातची स्थानिक किंमत हजार स्थानच्या सातची स्थानिक किंमत विचारली, स्थानिक किंमत, पण हा आहे हजार, हजार स्थानावर कुठला हजार, तर सात हजार होईल. किती होईल? सात हजार. त्यानंतर दशक स्थानच्या अंकाची, दशक स्थानी पण सातच आहे, म्हणजे त्याची स्थानिक किंमत होईल सत्तर, आणि या दोघांची बेरीज जर केली तर आपण काय होईल? सात हजार सत्तर. ऑप्शन क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट. पाच तेवीस तेरा नंबरचा प्रश्न, ब्याऐंशी हजार सातशे एकोणतीस या संख्येचे योग्य विस्तारित रूप कोणते आहे ते आपल्याला ओळखायचे. आता पहा ब्याऐंशी हजार आठची स्थानिक किंमत किती? ऐंशी हजार. अगोदर आपल्याला ऐंशी हजार कुठल्या ऑप्शन मध्ये आहेत ते शोधायचे. पहा इथे आहे, इथे आहे, इथे आहे. ऑप्शन क्रमांक एक कॅन्सल. त्यानंतर इथं आहे दोन, म्हणजे दोन हजार. ठीक आहे, दोन हजार नंतर कुठे कुठे आहे? इथे आहे, इथे नाही, म्हणजे हा ऑप्शन कॅन्सल, त्या ठिकाणी पण आहे. ठीक आहे, एक प्लस चिन्ह असणार आहे. आता एका सातची स्थानिक किंमत किती असणार आहे? सातशे. तर नंतर सातशे कुठे आहे? इथे नाहीये, म्हणजे हाही ऑप्शन कॅन्सल. ऑप्शन क्रमांक दोन हे उत्तर येणार आहे. पुढे पहा दोनची स्थानिक किंमत वीस, पहा या ऑप्शन मध्ये इथे वीस आहे, आणि शेवटी नऊची स्थानिक किंमत या ठिकाणी नऊ, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन याचं उत्तर अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट. आता इथं विचारले चौदाव्या नंबरच्या प्रश्नामध्ये पुढीलपैकी कोणत्या विस्तारित मांडणीत पाच व सात दस हजार, तीन शतक, दोन दशक आणि चार एकक ही संख्या दर्शवली आहे. आता अगोदर सांगितल्याप्रमाणे सात दस हजार, दस हजार स्थानावर काय असणार आहे? सात असणार आहे, दस हजार. त्यानंतर हजार स्थानावर कोण आहे? पाच, इथं पाच देऊया. आणि विस्तारित मांडणी म्हणजे आपण काय करूया, सात दस हजार लिहूया, म्हणजेच सत्तर हजार होईल, प्लस चिन्ह देऊया, पाच हजार, पाच हजार लिहूया, प्लस चिन्ह, तीन शतक म्हणजे तीनशे लिहूया, दोन दशक म्हणजे वीस लिहूया आणि चार एकक म्हणजे चार लिहूया. असं आपल्याला कुठल्या ऑप्शन मध्ये पाहायला मिळतंय ते आपण पाहूया. ठीक आहे, सत्तर हजार. पहा इथं या ठिकाणी दस हजार, सात दस हजार. तर पहा या ठिकाणी आपल्याला सत्तर हजारचं तो ऑप्शन दिसत नाही. पाच पाच हजार कुठे पाहूया आपण. पाच हजार इथे आहे तर या दोन्हीमध्ये नाही आणि या ठिकाणी नाही, म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन हे उत्तर या ठिकाणी असणार आहे. इथे एक शून्य ला राहिला असणार आहे मध्ये. ठीक आहे, तर आता पाच हजार इथं आहे, तीनशे इथे आहे, वीस आहे, चार आहे. ऑप्शन क्रमांक तीन द्या फक्त. या ठिकाणी काय करा, झिरो म्हणजे सत्तर हजार असं या ठिकाणी आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन पाच, क्वेश्चन पंधरा, सात हजार ऐंशी आणि तीन हे विस्तारित रूप पुढीलपैकी कोणत्या संख्येचे आहे? म्हणजे याची काय करायची सगळ्यांची बेरीज, ती येईल सात हजार त्रे सात हजार त्र्याऐंशी, पाच सात ला सात शून्य शून्य शून्य, त्यानंतर ऐंशी या ठिकाणी द्यायचे असते तीन पाच तीन आठ शून्य सात, सात हजार त्र्याऐंशी असं या ठिकाणी उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक मध्ये. लक्षात येते? पहा या ठिकाणी पंधरा प्रश्न आपले या ठिकाणी झालेले आहेत. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही या ठिकाणी नवीन जर चॅनल असाल तर सबस्क्राईब करत राहा. ठीक आहे, पुढील व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. सोळा नंबरचा प्रश्न इथे दिले पाचशेच्या तीस नोटा. या ठिकाणी आपण जर पाचशेच्या तीस नोटा असतील तर पाचशे गुणिले तीस, या ठिकाणी पाचशे गुणिले तीस असं जर केलं तर पाच एक पंधरा होतील आणि या ठिकाणी एक दोन तीन शून्य म्हणजे त्या ठिकाणी पंधरा हजार झाले. पुढं शंभरच्या सोळा नोटा म्हणजे या ठिकाणी लिहूया शंभर गुणिले सोळा हे किती होईल सोळाशे. त्यानंतर दहा रुपयाच्या दहा नोटा म्हणजे दहा दहा किती होणार आहे शंभर, दहा गुणिले दहा त्यानंतर शंभर. त्यानंतर एक रुपयाच्या सहा नोटा म्हणजे एक गुणिले सहा म्हणजे सहा नोटा. ठीक आहे, तर याची विस्तारित मांडणी आपल्याला विचारली. तर पहा पंधरा हजार कुठे कुठे आहे? ऑप्शन क्रमांक एक मध्ये आहे, दोन मध्ये नाही, तीन मध्ये नाही, चार मध्ये. ठीक आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक एक उत्तर आहे. पुढं प्लस सोळाशे आहेत काही तर आहेत, प्लस शंभर आहेत आणि सहा पण आहे, म्हणजे याचा ऑप्शन क्रमांक एक हे उत्तर अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट आता पुढील प्रश्न सतरा नंबरचा, साडेतीस हजार ही संख्या विस्तारित स्वरूपात कशी लिहा? साडेतीस हजार या ठिकाणी साडेतीस हजार म्हणजे तीस हजार पाचशे, तर आपण साडेतीस हजार असं म्हणतो. ठीक आहे, आता मराठीत अंक लिहितो तीस हजार पाचशे. आता पहा याला आपण तीस हजार असं लिहू शकतो, तीस हजार अधिक पाचशे. आता लक्ष द्या, इथं ऑप्शन क्रमांक एक मध्ये तीस हजार पाचशे आहे आणि पुढे शून्य शून्य जरी लावले तरी काही अडचण नाही, कारण शून्य मिळवले तरी या ठिकाणी त्या संख्येत बदल होत नाही. ठीक आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक एक हे उत्तर या ठिकाणी द्यायचं. तर आता अठरा नंबरचा प्रश्न, हे विस्तारित रूप दिलेलं आहे आणि ती या ठिकाणी कुठली संख्या मिळेल हे आपल्याला विचारलंय. अगोदर या दोघांचा गुणाकार करा, बे एक बे किती शून्य चार लिहिले, त्या, त्या ठिकाणी परत या दोघांचा गुणाकार प्लस पाच एक पाच किती शून्य तीन एक दोन तीन शून्य किती पाच. किंवा मग तुम्हाला हे लक्षात येत नसेल तर या दोघांचा अगोदर गुणाकार लिहून तुम्ही चार अधिकचं चिन्ह पाच एक पाच तीन शून्य प्लस परत पाच एक पाच दोनशे. ठीक आहे, या सर्वांची काय करायची बेरीज करून घ्यायची. तर पहा एक दोन तीन चार शून्य या ठिकाणी लिहायचं आणि इथं पाचशे लिहायचे. ठीक आहे, शून्य शून्य पाच पाच दोन या ठिकाणी पंचवीस हजार पाचशे. तर पंचवीस हजार पाचशे या ठिकाणी आहे का, सव्वा पंचवीस हजार आहेत, साडे पंचवीस हजार आहेत, पावणे सव्वीस हजार आहेत आणि साडे सव्वीस हजार आहेत. तर पहा पंचवीस हजार पाचशे म्हणजे त्याला साडे पंचवीस हजार म्हणतात. ऑप्शन क्रमांक दोन मध्ये या ठिकाणी उत्तर पाहायला मिळेल. लक्षात येते का? चल, पुढील प्रश्न आहे एकोणीस नंबरचा. परत या ठिकाणी विस्तारित रूप आहे, करा या दोघांचा गुणाकार पाच एक पाच किती शून्य चार प्लस परत तीन एक तीन किती शून्य परत पाच एक पाच शून्य प्लस पाच. या सर्वांची बेरीज केली उत्तर येऊन जाणार आहे आपलं. हे असतील पन्नास हजार, त्याच्यामध्ये मिळवायचे तीनशे, परत त्याच्यात मिळवायचे पन्नास आणि पुन्हा मिळवायचे पाच. या सर्वांची जर बेरीज केली आपण तर याचं उत्तर येणार आहे पहा पन्नास हजार तीनशे. या ठिकाणी काय उत्तर येणार आहे पन्नास हजार तीनशे पंचावन्न, पन्नास हजार तीनशे पंचावन्न ऑप्शन क्रमांक दोन मध्ये. ठीक आहे, प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक वीस. तर पहा एका संख्येत सोळा हजार सोळा दशक सोळा एकक, तर ती संख्या कोणती? पहा सोळा हजार लिहून घेऊया आपण, पहिले सोळा हजार, तर सोळा दशक त्या ठिकाणी सोळा गुणिले दहा करावं लागेल, म्हणजे एकशे साठ. त्याच्यात काय करायचे ते एकशे साठ ऍड करू, परत सोळा एकक म्हणजे सोळा, आणि या सर्वांची काय करणार आपण बेरीज, सहा आणि एक सात, एक या ठिकाणी सोळा, पाच सोळा हजार एकशे शहात्तर. ऑप्शन क्रमांक तीन मध्ये उत्तर पाहायला मिळते. हा सर्व गणित या ठिकाणी तुम्हाला फास्ट सोडून दिलेले आहे. जर एखादा गणित समजलं नाही तर रिपीट पहा. ठीक आहे, आता हा प्रश्न सोडवायचा आहे. आता इथे दिले दहा अ अधिक ब बरोबर पंचेचाळीस आणि या ठिकाणी ब ची किंमत दिलेली आहे, तर काढायची कुठली अ ची किंमत. तर लक्षात घ्या, ब ची किंमत या ठिकाणी ठेवून घेऊया. दहा अ अधिक पाच कंस बंद बरोबर पंचेचाळीस. इथपर्यंत लक्षात आलं. आता काय करायचं, हे अधिकचे पाच बाजू बदलल्यावर कसे होतात वजा, म्हणजे इथं राहील दहा अ बरोबर पंचेचाळीस वजा पाच. इथपर्यंत लक्षात आलंय. ओके, चला दहा अ बरोबर पंचेचाळीस मधून पाच गेली, किती राहिली चाळीस. इथपर्यंत समजलंय. चला आता अ आणि दहा मध्ये काय असतो या ठिकाणी गुणाकार, ते जातील भागाकारामध्ये. अ बरोबर चाळीस भागिले दहा, हे पहा दहा एक दहा, दहा एक चाळीस, म्हणजे अ ची किंमत किती आलेली आहे आपली क्रमांक चार, म्हणजे चार हे उत्तर आपलं अगदी बरोबर असणार नाही. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण एकवीस प्रश्न या धड्यातील पाहिले आहेत. कोणाला जर काही प्रॉब्लेम असेल कमेंट करा. स्थानिक किंमत या ठिकाणी दर्शनी किंमत आणि त्यांची विस्तारित मांडणी हा या ठिकाणी धडा आपण घेत आहोत. बावीस नंबरचा प्रश्न, चित्रात दाखवलेली संख्या विस्तारित स्वरूपामध्ये आपल्याला लिहायची. तर आता या ठिकाणी चित्र आपल्याला दाखवलेलं आहे, म्हणजे या ठिकाणी चित्र काढायचं राहील. दोन एक एक या ठिकाणी असं चित्र आहे, एक दोन तीन चार रेषा आहेत. ठीक आहे, आणि जी पहिली जी रेषा आहे त्या ठिकाणी दोन टिंब आहेत, एक दोन. इथपर्यंत लक्षात आलं. तर दुसऱ्या रेषेमध्ये किती आहेत, एक, तिसऱ्या रेषेमध्ये एक आहे आणि चौथ्या रेषेमध्ये परत या ठिकाणी किती टिंब आहेत तर दोन टिंब आहेत. लक्षात आलं. आता आपण याला एकक, दशक, शतक आणि एकक किती आहे दोन. मग एकक दोन आहे तर दोन दोन ऑप्शन कुठं आहे शेवटी त्या ठिकाणी दोन मिळवलेली कुठं कुठं आहेत, इथे आहे, इथे आहे, इथे आहे. ठीक आहे, आणि बाकी कुठेही नाही. ओके, शतक एक आहे म्हणजे या ठिकाणी शतक एक म्हणजे एक गुणिले शंभर इथे आहे. परत इथं या ऑप्शन मध्ये नाहीये, याही ऑप्शन मध्ये नाहीये, म्हणजे ऑप्शन क्रमांक एक हे उत्तर आपलं येणं अपेक्षित आहे. आता दशक स्थानी किती आहे तर एक आहे, म्हणजे दहा गुणिले एक पाहिजे, हा इथं आहे. आणि या ठिकाणी परत हजार स्थानी किती आहेत? दोन. पहा, दोन गुणिले हजार म्हणजे ऑप्शन क्रमांक एक हे उत्तर याचं अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, चला पहा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, कारण आपण चौथी स्कॉलरशिपचा आज हा तिसरा धडा कोणता, स्थानिक किंमत, दर्शनी किंमत व विस्तारित मांडणी यामधील सर्व प्रश्न या ठिकाणी स्पष्टीकरणासहित पाहिले आहेत. जर तुम्हाला ऑनलाईन क्लासेसची तयारी करायची असेल तर Navodaya mission हे प्ले स्टोअरला ॲप आहे, हे तुम्ही डाउनलोड करा. या ठिकाणी तुम्हाला काही गोष्टी फ्रीमध्ये पण आहेत. नवोदयचे जवळपास पाच पेपर या ठिकाणी फ्रीमध्ये आपण दिलेले आहेत आणि या प्ले स्टोअरच्या ॲपवर आपल्याला दोन हजार एकोणीस पासून पंचवीस पर्यंत मॉक टेस्ट आहेत. आणखीन भरपूर या ॲपमध्ये तुम्हाला बऱ्याच गोष्टी मिळतील. चला परत एकदा चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.